वातावरण चांगलंच तापलंय. अशातच भोजपुरी अभिनेते आणि भाजपचे माजी खासदार निरहुआनं वादग्रस्त वक्तव्य केलं. आपण मराठी बोलत नाही, हिंमत असेल तर महाराष्ट्रातून काढून दाखवा, असं थेट चॅलेंजच त्यांनी दिलं. त्यामुळे आता पुन्हा एकदा हा मुद्दा चघळण्याची ही हा मुद्दा चिघळण्याची शक्यता आहे. याचा आढावा घेणारा हा पुढचा special report पाहूया.
किसी भी नेता को खुला चैलेंज देता हूं कि अगर तुम्हारे अंदर दम है तो मैं मराठी नहीं बोलता हूं, maharashtra से निकाल के दिखाओ मुझे। मैं मराठी नहीं बोलता हूं, maharashtra से निकाल के दिखाओ मुझे।
हे महाशय भोजपुरी स्टार आहेत. नाव dinesh lal yadav nirahua. भोजपुरी अभिनेता आणि युपीच्या आझमगडचे माजी भाजप खासदार राहिलेल्या दिनेश लाल यांनी मराठी अमराठी वादात उडी घेऊन नव्या वादाला तोंड फोडलं.
किसी में दम है तो हमको maharashtra से निकाल के दिखाए। अगर मराठी नहीं बोलने पर मैं नहीं बोलता हूं मराठी, मुझे निकाल के दिखाओ कोई। मैं किसी भी नेता को खुला चैलेंज देता हूं कि अगर तुम्हारे अंदर दम है तो मैं मराठी नहीं बोलता हूं, maharashtra से निकाल के दिखाओ मुझे, रहता हूं वहीं। तो ये गंदी राजनीति नहीं करनी चाहिए, मेरा ये कहना है। सारी भाषाएं बहुत, सबकी अपनी खूबसूरती है, तो वो सबको सीखना चाहिए अगर क्षमता है तो, पर नहीं अगर सीख सकते तो कोई जरूरी नहीं, किसी को जबरी नहीं करना चाहिए। ये गंदी राजनीति है, ऐसा नहीं होना चाहिए।
उत्तर प्रदेशात बसून dinesh lal yadav यांनी महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांना थेट आव्हानच देऊन टाकलं आणि त्यात यादवचे हे भाजपचे माजी खासदार, त्यामुळे विरोधक त्यांच्यावर तुटून पडले.
त्या मूर्खाला सांगा की तो उत्तर प्रदेशात बसून अशी विधानं नको करू, तू महाराष्ट्रात ये आणि विधानं कर. मग तुला तुझं चॅलेंज कसं स्वीकारतो आणि मनसैनिक तुझ्या गालाखाली कशी बोटं उठवतं ते दिसेल तुला. त्यामुळे तिथे बसून वल्गना करू नको, इकडे ये म्हणा पाहिजे.
दुसरीकडे congress नेही दिनेश लाल यांच्यावर टीकास्त्र डागलं.
तो भोजपुरीच केलेला आहे आणि मराठी माणसाच्या भरोशावर तो खासदार मोठा झालेला आहे. पण एखाद्या खासदारांनी त्या भाषेच्या संदर्भात अशी टिप्पणी करणं म्हणजे याच्या बुद्धीचे दिवाळखोरी आहे, बुद्धीचे दिवाळे निघाले आहेत असा त्याचा अर्थ होतो. आता राहिला आहे की तो चॅलेंज करतो वगैरे, तू महाराष्ट्रात येऊन उभा राहा, मग कळेल तुझी भोजपुरी कुठे आहे ते.
तर kishori pednekarांनी यादव केडिया अशा व्यक्तींना उगाचच प्रसिद्धी का देताय असा सवाल उपस्थित करून अनुल्लेखानं मारा असं सुचवलं.
आता तो कोणतरी यादव आलाय, नंतर केडिया आलाय, ते कशासाठी करतात? मग काय ह्यांच्यासमोर काय हात जोडायचे का? कारण नसताना जर फालतू उडी घेत असतील, हे ह्या असल्या या- यादव प- पप्पू विप्पू प्रसिद्धीसाठी हापापलेल्या लोकांना आपण फारशी प्रसिद्धीच द्यायची.
राज्यात त्रिभाषा सूत्र रद्द झाल्यानंतर मराठी हिंदीचा मुद्दा चांगलाच पेटला. याच मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, पण काही ठिकाणी याच मुद्द्याला धरून वादग्रस्त विधानं करण्यात आली. उद्योजक sushil kedia नंही असंच एक वादग्रस्त विधान केलं होतं.
पण मनसेच्या आक्रमक प्रतिक्रियेनंतर केडियानं माफी मागून वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र mumbai पुण्यात गेल्या काही दिवसात भाषेवरून वादाची इतर काही प्रकरणंही समोर आली.
Maharashtra में कौन कौन सी भाषा बोली जाती है? कौन सी?
आणि आता भोजपुरी स्टार आणि भाजप नेत्या दिनेश लालनी वादग्रस्त विधान करून नवीन वाद छेडलाय. Bureau report, ABP Majha. मेळावा होता मराठीसाठी, मेळाव्याचं ब्रीद होतं ना झेंडा ना अजेंडा, पण सर्वांच्या नजरा होत्या ठाकरे बंधू आणि ठाकरे कुटुंबाकडे. वीस वर्षानंतर ठाकरे बंधू भेटतानाचा क्षण लोकांसाठी डोळ्यात आनंद अश्रू आणणारा होताच, पण त्याच